नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरला आहे, बाजारात गर्दी भरपूर पाहायला मिळते. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील खिल्लार खोंडा असतील, शर्यतीचे वस्त्र असतील, शेतकामाची बैल असतील, अशांच्या सर्वांच्या किमती आणि रेसची खोंडा असतील अशांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंडा असतील अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारचे बैल असतील, खोंडा असतील, आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती महिन्याचा आहे हो? दहा महिन्याचा. दहा महिन्याचा खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. अ, दहा महिन्याचा खोंड आहे, फिरवून दाखवायला लागली ती, व्यवहार चालू आहे. कुठल्या वळूची पैदास आहे काय? हा, काय माहित नाही. बरं, किती किंमत सांगितली? तीस हजार. कसं सोडायचं फायनल? पंचवीसला. कुठलं गाव? खानापूर. पंचवीस हजाराला खोंड सोडायचा आहे. काय शिकवलं नसेल अजून याला? छकड्याला शिकवलंय, झोपलेला आहे म्हणायचं. झोपलेला आहे मित्रांनो, खोंड शिकवलेला आहे, दहा महिन्याचा आहे. तीस हजार किंमत सांगितली, फायनल पंचवीस हजाराला सोडायचा आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सत्तर नऊशे तीनशे एकाहत्तर.
सत्याऐंशी सदुसष्ट नऊशे तीनशे एकाहत्तर. ठीक आहे. कुठलं गाव मामा? जत. आमचं पंढरपूर. बरं, किती महिन्याचं खोंड आहे? आठ आठ महिन्याचं. कुठल्या वळूची पैदास आहे काय? हा, घरच्याच वळूची. वळू आहे काय तुमच्याकडं? बरं बरं. आठ महिन्याचं खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय तोंडाला वगैरे. काय किंमत सांगितली मामा याची? तीस हजार. कसं सोडायचं फायनल? फायनल वीसला. वीस हजाराला फायनल सोडायचा आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. किती? सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस चोवीस सत्तावीस. मामानं गाई एक आणलेली बघू शकताय, सात महिन्याची गाब आहे गाई. कुठल्या वळूकंड गाब आहे? घरच्याच वळूकंड गाब आहे काय? बरं बरं. किती वेळ येताजे?
तिसऱ्या येताची तिसऱ्या येताची मित्रांनो. दुसऱ्या हाताला काय झालं होतं हिला?
गाडी होती पहिले येताला खोंड.
दुसऱ्या हाताला पाडी झालती. मग पाडीला पाजून दूध किती निघत होतं?
आम्ही बी हातच घातलो.
पिळू देत पिळलीच नाही काय, नुसते त्या वासरालाच पाजत होतं. बरोबर. किती किंमत सांगितली हिची?
हिची किंमत सव्वा लाख.
सव्वा लाख. सव्वा लाख किंमत सांगितली गाईची. बघू शकताय. कशी सोडायची फायनल? फायनल कशी सोडायची गाई?
बोला की तुम्ही तुम्ही बोला बोला.
द्यायचं कशी सांगा?
तेच तू सांगा. किंमत बघायची म्हणजे एक लाख पंधरा.
द्यायची एक लाख पंधराला. येते का मामा एवढं पैसे येईल?
खेळणार काही.
येते तर बरोबर, ठीक आहे. कसा आहे दाताला? दाताला कसा आहे? आत्ता संपलाय. मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो, बघू शकताय माप. दाताला संपलेला आहे. शेती कामाला चालू आहे.
हा चालेल.
कुठलं गाव?
जत दावरवाडी.
हा, जत दाहोरवाडी.
जत दावरवाडी.
जत दाहोरवाडी. मोठ्या मापाचा बैल आहे, बघू शकताय. काय सांगितलं बैलाचं? एक लाख. मागणी काय होते?
पंच्याहत्तरला मागतो.
पंच्याहत्तरला मागते ती. पंच्याहत्तर हजाराला मागणी होती मित्रांनो. काय अपेक्षा आहे मग फायनल?
ऐंशी आलं तर द्यायचं.
ऐंशी हजार आलं तर द्यायचं आहे. ऐंशी हजाराला द्यायचं आहे. मोठं माप आहे. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव त्र्याहत्तर बासष्ट अठ्ठेचाळीस पन्नास.
त्र्याण्णव त्र्याहत्तर बासष्ट अठ्ठेचाळीस पन्नास. खोंड आहे, बघू शकताय. कितीला घेतलं भया? कितीला घेतलं? एकवीस. एकवीस हजार रुपयाला खोंड घेतलेला आहे, बघू शकताय. तोंड दाखवा एक खोंडा जरा. कुठलं गाव? पुणे चाकण. कशाला घेतलंय? शर्यतीसाठी. पळल का शर्यतीला? काय काय बघून घेतलंय आता आता? ह ह घरी काय आहे ती का शर्यतीची? होय, शर्यतीची. बरोबर. एकवीस हजाराला घेतलंय मित्रांनो यांनी शर्यतीच्या हेतून पळवायसाठी. मामा कुठलं गाव?
राजापूर.
राजापूर. कसे आहे जोड दाताला? आता कडदाते संपले. जोड आहे मित्रांनो, बघू शकताय, संपलेले दाताला. शेती कामाचे मोठ्या मापाचे बैल आहे ते. काय सांगितलं जोडीचं? जोडीचं जोडीचं एक लाख तीस सांगितलंय. मोठ्या मापाचे बैल आहे ती. ही पण मोठं माप आहे, बघू शकताय. एक लाख तीस हजार. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल कशी सोडायची?
फायनली एक दहाला सोडायची.
एक दहाला सोडायची. बरोबर. मोबाईल नंबर माहीत आहे?
मोबाईल नंबर
ब्याऐंशी एकसष्ट सत्त्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याण्णव.
सत्त्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याण्णव
ही कसं आहे दाताला? दाताला जोडे जोड आणली का ही पण? ही पण जोड आहे मित्रांनो. शेती कामाची बैल आहे ती, दोन्ही पण जोडलेली आहे ती. बघू शकताय बैल. त्यांचं काय सांगितलं जोडीचं? जोडीचं एकदा. ही कशी सोडायची जोड?
बरोबर
लाखाला. एक लाखाला जोड सोडायची, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा. सांगा एकदा.
ब्याऐंशी एकसष्ट सत्त्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याण्णव.
ब्याऐंशी एकसष्ट सत्त्याण्णव झिरो तीन अठ्ठ्याण्णव. कसा आहे खोंड दाताला?
चौसा
दाताला चौसा आहे. कशाला चालू आहे आता?
चालू आहे बळीला कोळवाला शेती कामाला.
शेती कामाला. चार दाती खोंड आहे मित्रांनो, कोशा कलरचा बघू शकताय. शेती कामाला चालू आहे. कुठलं गाव? मेडशिंगी.
हां,
बरं, किती सांगितले?
त्याचे पंचेचाळीस हजार रुपये सांगतो.
पंचेचाळीस. कसं सोडायचं आहे फायनल?
पस्तीस हजारापर्यंत सोडायला.
पस्तीसला सोडायचा आहे. ही पण तुमच्याकडला आहे.
हां, एक पण आपला
ही कसं आहे दाताला?
त्यांनी दात नाही लावला.
ही दाताला आदत आहे. ही शेती कामाला चालू आहे.
शेती कामाला चालू.
दाताला आदत आहे मित्रांनो. ही पण शेती कामाला सांगे चालू आहे. ह्याचं काय सांगितलं?
ते साठ हजार रुपये सांगतो.
ह्याचं साठ. ही कसा सोडायचा?
बेचाळीस त्रेचाळीस.
बेचाळीस त्रेचाळीसला सोडायचा. बरोबर. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न झिरो सहा बारा ऐंशी.
पंच्याण्णव बावन्न झिरो सहा बारा ऐंशी. दोन्ही पण त्यांच्याकडचे आहे, ते संपर्क करू शकताय. किती महिन्याचा आहे फोन?
सात महिन्याचा.
सात महिन्याचा. कुठलं गाव?
कळंबी कळंबी.
कळंबी.
हा.
सात महिन्याचा खोंड आहे मित्रांनो. कुठल्या वळूज आहे काय काय माहित आहे काय नाही? बरं, ठीक आहे. कशाला चालेल पुढे? कशाला चालेल पुढे?
काय ते सांगता येते आता, बैल आहे शेवटी, पुढलं भविष्य काय करेल ते कोणाला गावते.
बरोबर. किती किंमत सांगितली?
हा, पंचवीस हजार.
किंमत पंचवीस हजार. शर्यतीला पळेल का?
कळेल.
पंचवीस हजार किंमत सांगितली मित्रांनो. कसा सोडायचा मग फायनल?
काय असे साड्याला पडेल.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी झिरो पाच झिरो नऊ.
त्र्याऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी झिरो पाच झिरो नऊ.
हा.
किती महिन्याचा आहे हो?
नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचा आहे. कुठल्या वळूचा आहे काय?
ते ओळख काय नाही सांगता ना, आमचा व्यापार असतोय.
व्यापार आहे होय. नऊ महिन्याचा. आणि ती पलीकडलं किती महिन्याचा आहे?
ते पाच महिन्याचा आहे.
ती पाच महिन्याचा आहे. ही नऊ महिन्याचा आहे मित्रांनो. माप मोठं होईल ही. आणि ही पाच महिन्याचा आहे, बघू शकताय. काय सांगताय या नऊ महिन्याच्या? तीस. कसं सोडायचं मग?
सव्वीसला.
सव्वीसला. सव्वीसला सोडायचा ही. आणि ह्याचं त्याचं सोळा, त्याची सोळा हजार किंमत सांगितली. बघू शकताय फोन सोळा हजार. कुठलं गाव? शिवणे. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट तेरा तीस. कसा आहे दाताला? दाताला संपलाय. शेती कामाचा बैल आहे मित्रांनो, दाताला संपलेला आहे, बघू शकताय. कुठलं गाव? हनुमंत गाव. बरोबर. किती सांगितले याचं किंमत? काय पन्नास. कसं सोडायचं फायनल? पन्नासच्या खाली नाही, पन्नासच फायनल. पन्नास हजार फायनल किंमत सांगितली, बघू शकताय बैल. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस नव्वद एकतीस. कसा आहे दाताला?
चौसा झालाय आता.
आता चौसा झाला. कशाला शेती कामाला चालू आहे?
सगळ्यालाच चालू आहे शेती काम.
चार दाती बैल आहे मित्रांनो, बघू शकताय तोंडाला वगैरे. शेती कामाला चालू आहे. कुठलं गाव?
जवळ्या.
जवळा सांगोला.
हा,
बरोबर. काय सांगितले याचं?
ते सत्तर हजार सांग.
सत्तर. कसा सोडायचा फायनल?
मागते ती पन्नास पंचावन्न द्यायचा हिशोबात आलं.
पन्नास पंचावन्नला मागते ती. मग फायनल काय अपेक्षा आहे तुमची?
साठ बाराला द्यायचा.
साठ हजाराला द्यायचा. बरं बरं. मोबाईल नंबर माहीत आहे?
माहिती आहे.
सांगा की.
नव्वद एकोणपन्नास सत्तर पंचवीस अठ्ठेचाळीस.
नव्वद एकोणपन्नास सत्तर पंचवीस अठ्ठेचाळीस. तुम्ही किती दिवस आणला याला आता? का घरचाच आहे?
आप आपल्याकडे एक चार महिने झाला आहे.
चार महिने झाला आहे. बरं बरं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. आज आपण सांगोला गाई बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.